हॅलो, चला तर माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचे मी पुन्हा नवीन एकदा स्वागत करते. चला आता आज आपण शिकणार आहोत prince cut blouse cutting stitching शिकणार आहोत. कटिंग आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलीच होती, तुम्ही बघू शकता. मी इथं फ्रंटचे पार्ट पार्ट जोडून घेते. जो प्रिन्स कट आहे तो तो जॉईन करून घेतलेला आहे. इथं मी दोन्ही पार्ट, नंतर अस्तरचे पण दोन्ही पार्ट जॉईन करून घेतलेले आहेत. हे काही कप्स आहेत आपल्याकडे, त्याची साईज आहे थर्टी टू घेतलेली आहे मी, कारण व्यवस्थित बसतात थर्टी टूचे. आजचा तर व्हिडिओ टाकणारच नव्हते कारण माझी तब्येत खूप खराब आहे, तरी पण मी व्हिडिओ टाकते तुमच्यासाठी एडिट करून. तर बघू शकता मी इथं कप्स लावून घेते ब्लाऊजला. टक्स पॉईंट आपला आहे, त्या टक्स पॉईंटवरती आपल्याला स्टिच करायचं आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण कप्स सेंटरमध्ये कसे लावायचे ते बघितलं आणि पुढचा जो व्हिडिओ आप आपण बघणार आहोत, टाकणार आहे, त्यामध्ये आपल्याला राऊंड साईडने कप्स कसे लावायचे ते बघायचं आहे. कप्स लावून घेतल्यानंतर मी अस्तर हे आपल्या मेन फॅब्रिकवरती ठेवून सरळ बाजूने टीप मारून फिनिशिंग देऊन घेते. हे बघू शकता, अशी फिनिशिंग दिली ना खूप छान दिसतं ब्लाऊज. बघा तुम्ही, फिनिशिंग खूप छान दिसते. आणि बाजूने मी एक सरळ शिलाई मारून घेते, त्याला पॅक करून घेते. हे साईडने पॅक करून घेते मी. हे आपलं पॅक करून झालेलं आहे. बघू शकता फिनि फिनिशिंग खूप भारी वाटते. हे बघू शकता तुम्ही, काही शिलाई पण दिसत नाही वरतून. आणि आतमधून कप्स बघा कसं बसले ते, छान बसले होता. इथे दोन्ही पार्ट आपले तयार करून झाले होते. त्यानंतर आपल्याला हुक लुकाची पट्टी काढायची होती. एक मी लुकाची पट्टी तीन इंचची आणि हुकची पट्टी दोन इंचची काढली होती. तर आपल्याला हुकची पट्टी बसवून घ्यायची आपल्या उजव्या उजव्या बाजूला, आपला जो फ्रंटचा उजवा बा हात होतो त्याला बसवायचे. तर मी इथे हुकची पट्टी बसवून घेते, अस्तरचीच ओनली बसवते आतमध्ये फोल्ड करून. हे बघू शकता, हे आपली हुकाची पट्टी झालेली आहे. हुक पट्टी करण्यासाठी मी मेन फॅब्रिक घेतलेला आहे, त्यावर अर्धा इंच फोल्ड केलेला आहे. फोल्ड करून नंतर हुक पट्टी तयार करते मी.
हे बघू शकता आपली इथं लुकची पट्टी पण काय तयार होत होती, पण काय माहिती फॅब्रिक जाड आल्यामुळे जास्त धागाच तुटत होता. तीन चार वेळेस धागा तुटलेला. हे बघू शकता आता आपली हुक लुक पट्टी तयार झालेली आहे करून. आता आपल्याला खालच्या पट्ट्या प्रिन्स कटला देऊन घ्यायच्या आता. तर मी इथे दोन्ही इथे प्रिन्स कटला खालच्या कट पट्ट्या जॉईन करून घेते, बघू शकता. हे जॉईन करून झालेले आहेत आपल्या. चला तर आता आपल्याला दुसऱ्या पण बाजूला प्रेस करायचं आहे. दुसऱ्या पण बाजूला मी पट्टी अस्तरची जॉईन करून टिप दाबटीप मारून घेतली. आता आपल्याला बॅक पार्ट तयार करायचा आहे. त्यासाठी आपल्याला ब्लॅक बॅक पार्ट पूर्ण दोन्ही बाजूने आखून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि मधोमध स्टिच करायचं आहे. हे बघू शकता आतल्या साईडने मी स्टिच केलेला आहे बरोबर आणि त्याला व्यवस्थित जसं आपण मार्किंग केले तशी टीप मारून घेतली. आणि त्यानंतर मी आतलं पाव पाव इंच मार्जिन सोडून बाकी सगळं अस्तर कट करून घेते. आणि अस्तर कट केल्यानंतर आपल्याला त्याला छोटे छोटे कट मारायचे आहेत, कारण ते व्यवस्थित फोल्ड व्हावं म्हणून. आता मी अस्तर आतून टाकून घेते पूर्ण आणि त्या त्याच्यावरती दाबटीप मारते अस्तर आतमध्ये टाकून पूर्ण. बघू शकता आता दाबटीप मारून घेते इथं मी व्यवस्थित दा दाबटीप मारून घ्यायची आहे. त्यानंतर मी अस्तर हे मेन फॅब्रिकवरती जसं जेवढं आहे तेवढी टीप मारून घेते व्यवस्थित. चला तर आता आपण एक्स्ट्राचं कापड कापून घेऊ. इथे मी गळा पण कापून घेतलेला आहे बॅकचा जेवढा होता तेवढा. आणि मी इथे टक्स मारून घेते पाठीतले ती साडेतीन इंचावरती टक्स मारते, उभ्यात पण साडेतीन आणि आडव्यात पण साडेतीनवरती. आणि त्यानंतर आपल्याला पाठीला ही थोडीशी काही लेस उरली होती ती लावायची होती आपल्याला, कारण ब्लाऊजचा लुक खूप छान दिसणार होता. पण ही लेस लावल्यावर तेवढं पण काही छान जॉईंट दिल्यासारखंच वाटत होतं, म्हणून मी वरतून ही काही लेस फिरवली. लेस फिरवल्यानंतर त्याचं कॉम्बिनेशन एकदम छान झालं, सेम तशीच लेस भेटली होती. मग मी लावून घेतली पूर्ण बॅक बॅक साईडला. लेसमुळंच खरंच म्हणायला लेसमुळंच लूक आलेला आपल्या ब्लाऊजला.
हे बघू शकता, मी हात शिलाईची पट्टी पण मारून घेतली आणि वरती गळ्याला पण दाबटीप देऊन टीप मारून गळा पण व्यवस्थित शिवून घेतलेला आहे. आता आपल्याला बाही ही फुगा बाही करायची आहे, त्यासाठी मी आपली रेग्युलर मापाची बाही कट केलेली. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये स्टेप-बाय-स्टेप डिटेल्समध्ये पूर्ण शिकलंच असेल, तर मी आता थोडंसं फास्टमध्ये सांगते, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल जास्त सांगितलं तर. ही बाही आपली इथं आखून कट करून झालेली आहे. दोन्ही साईडने तीन तीन प्लेट्स टाकलेल्या, कारण आपल्याला जास्त प्लेट्स नको होत्या म्हणून. प्लेट्स टाकून झाल्यानंतर मी दोन्ही पार्ट फ्रंट आणि बॅक जॉईन करून घेतले. पहिले सीध्यावरती एक टिप मारून नंतर उलटा करून त्यावरती अर्ध्या इंचवर मार्किंग करून डबल टिप मारून घेतली, कारण व्यवस्थित दिसतो ब्लाऊज म्हणून. आणि आता आपल्याला इथे स्लीव्ज बसवून घ्यायची आहे. हे मी इथे काही स्लीव्ज बसवून घेते. दोन्ही बाजूचे स्लीव्ज बसवून घेतलेले आहेत. आता हे आपले स्लीव्ज बसवून झालेले आहेत. तर आता मी फिटिंग मारून घेते. पहिले सीध्यावरती एक टिप मारून घेते पूर्ण कडानी कडेनी आणि नंतर उलटा पार्ट करून त्याच्यावर टिप मारून घेते. तर इथं आपलं फिटिंग टाकून झालेलं आहे. चला तर तुम्हाला हा ब्लाऊज आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघू शकता ब्लाऊजचा फायनल लुक. तर चला भेटू उद्याच्या छान व्हिडिओ.